प्रेम जय भीम. भिमाकोरेगाव विजयस्तंभ शौर्य दिनाचा कार्यक्रम 1 जानेवारी 2025ला मोठ्या प्रमाणात साजरा होणार आहे. मागच्या वर्षीप्रमाणेच या वर्षी देखील तब्बल 30 लाख भीम अनुयायांचं अभिवादनासाठीचं सर्व नियोजन जिल्हा प्रशासनासमवेत आम्ही करत आहोत. भिमाकोरेगाव विजयस्तंभ शौर्यदिन समन्वय समितीच्या माध्यमातून जिल्हा प्रशासनासमवेत सुमारे 6 महिन्यांपूर्वी म्हणजेच 1 जून पासूनच या बैठका सुरू करण्यात आलेल्या आहेत. या बैठकांमध्ये पार्किंगची सुविधा असेल, पिण्याच्या पाण्याची सुविधा असेल किंवा अन्य पायाभूत सुविधा असतील, याच्या संदर्भामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मागणी करण्यात आलेली. मागच्या वर्षीप्रमाणे या वर्षी देखील मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त राहणार आहे. जिल्हा परिषदेचे सर्व व्यवस्था ही आपल्याबरोबर कार्यरत राहणार आहे. या अनुषंगाने मी भीमानुयांना आवाहन करतो की आपण तयारीला लागणं आवश्यक आहे 1 जानेवारी 2025च्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने. या वर्षी देखील मागच्या वर्षीच्या प्रमाणेच हा उत्सव दिनांक 31 डिसेंबर आणि 1 जानेवारी, 31 डिसेंबर आणि 1 जानेवारी असा 2 दिवस होणार आहे. 31 डिसेंबरला पायाभूत सुविधा ह्या सर्व प्रकारच्या दिल्या जाणार आहेत. मागच्या वर्षी आवाहन केल्यानुसार देशभरातून अनुयायी हे 31 डिसेंबरला सुद्धा या ठिकाणी आले होते. त्यांना आपण बऱ्यापैकी पायाभूत सुविधा दिल्या होत्या. त्यांना अभिवादन अतिशय बिनदिक्कतपणे अतिशय चांगल्या पद्धतीनं करता आले होतं आणि त्या सर्व लोकांची पुन्हा एकदा 31 डिसेंबरला येण्याची मनीषा आहे. त्या सगळ्या बाबी लक्षात घेऊन यावर्षी 31 डिसेंबरला अधिक पायाभूत सुविधा आपण वाढवण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. या संदर्भामध्ये पोलीस असेल, कलेक्टर असेल किंवा अन्य जिल्हा प्रशासन असेल यांच्या समवेत आपल्या बैठका सुरू झालेल्या आहेत. भिमाकोरेगाव विजयस्तंभ शौर्यदिन समन्वय समितीच्या माध्यमातून आम्ही आपणास आव्हान करतो की आपण भीमा कोरेगावला अभिवादन करायला येण्यासाठी सज्ज व्हावं. जय भीम. मी Rahul Dambale, भिमाकोरेगाव विजयस्तंभ शौर्यदिन समन्वय समिती.
अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा रिपब्लिकन आवाज न्यूज.